कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग 8, unforgettable love. अभि स्नेहाच्या घरून आई बाबांसोबत घरी येतो व त्याच्या बेडरूमच्या बाल्कनीत येऊन स्नेहाबद्दल विचार करत असतो. आज तिचं पावसात लहान मुलांसारखं खेळणं, तिचे ते लहान मुलांसोबत लहान होऊन गोळा खाणं, घराबाहेर welcome बॅकचं बोर्ड घेऊन बघून आश्चर्य होणं, टेडी बिअर बघून खुश होणं, एकूण सुरुवात छान झाली व आज ती आपल्यामुळे खूप खुश आहे ही भावनाच त्याला आनंद देऊन जात होती. तसाच तो कितीतरी वेळ चंद्राकडे बघत होता, कारण सूर्य आणि चंद्र हे त्यांच्या प्रेमाचे साक्ष होते. त्या चंद्रात तो स्नेहाचा चेहरा पाहत होता. त्याचवेळी स्नेहाही चंद्रासोबत बोलत होती. अभिला मी ओळखतही नाही तरी तो जवळ असताना माझ्या हृदयाची धडधड का होते? तोही मला पहिल्यांदाच भेटत होता तरी त्याच्या डोळ्यात मैत्री दिसत नव्हतं. त्या डोळ्यात का जाणे मला प्रेम दिसत होते. पण हे कसं शक्य आहे? एका दिवसात कसं होईल प्रेम? मला तर काहीच कळत नाहीये. हे चंद्र, तू तर सगळ्या निसर्गाच्या गोष्टीला तुझी साक्ष आहे. तुझ्यापासून तर काहीच लपवलेलं नाही. मग माझ्या प्रश्नाचे उत्तरला तुलाच द्यावे लागेल. का अभि मला इतका आपलासा वाटतो? काही वेळ ती तशीच चंद्राला बघत थांबते व काही विचार करून रूममध्ये येते व एक डायरी काढते. त्या डायरीला खडूस असं नाव देऊन पुढच्या पानावर कविता लिहिते. ना ओळख आपली ना मैत्री आपली, पण का आपुलकीची ओढ लागली? तुझ्या नजरेत दिसते ते खरे की तुझ्या चेहऱ्यावर जे दिसते ते खरे? ही ओढ का लागली मनाला एवढी? कळत नाही काय नाते आपले. Dream girl. अरे हे काय, मी ड्रीम गर्ल का लिहिले? कसे मला हे सुचलं? मी तर माझे नाव लिहिणार होते ना मग? जाऊ दे, छान नाव आहे, राहू दे, असे म्हणून झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळीच अभि स्नेहाच्या घरी येतो. सीमा त्याला चहा आणून देते. सीमा म्हणते, अभि तुला वाटतंय का स्नेहाला इतक्यात कंपनीत लावले पाहिजे ते? अभि म्हणतो, दी तू नको काळजी करूस, मी आहे ना तिच्यासोबत, मग काळजी कसली? सीमा म्हणते, तरीही काळजी घे आणि एवढ्यात नको तिला जास्त काम लावूस. अभि म्हणतो, हो माते नक्की. सीमा म्हणते, अरे राहुलचं काय झालं? स्नेहाच्या तब्येतीमुळे विचारणंच नाही झालं. शिवाय तू स्वतःच बघत होता ना त्याच्या केसकडे, म्हणून विचारणं राहिलंच. अभि म्हणतो, अगं नको काळजी करूस, अभिच्या होणाऱ्या बायकोला मारण्याचा प्रयत्न केलाय त्याने, असं कसं सोडणार त्याला मी? त्याला त्याच्या कियेची सजा भेटली. तेवढ्यातच स्नेहा येते व ती ऐकते तर ती विचारते की कसली सजा? सीमा म्हणते, नाही ग कसलं काय, असंच कंपनीबद्दल बोलत होतो.
अभि तर काही बोलूच शकत नव्हता, कारण तो तर स्नेहाला पाहून क्लीन बोल्ड झाला होता. व्हाईट कुर्ती, त्यावर ब्लॅक जीन्स, गळ्याला स्कार्फ गुंडाळलेले, मोठे झुमके व्हाईट कलरमधले, एका हातात बांगड्या तर एका हातात नाजूक ब्रेसलेट. त्यात ती बिना मेकअपची होती, फक्त ओठांना गुलाबी काय ती लिपस्टिक लावली होती. जणू चंद्राचं तेज चमकत होतं तिच्या चेहऱ्यावर. सीमाने अभिला चिमटा काढून भानावर आणले व हळूच म्हणाली की एवढं नको बघूस, नजर लागेल तिला. अभि म्हणतो, माझ्या स्नेहाला कधीच माझी नजर नाही लागणार. स्नेहा म्हणते, काय चाललंय तुमचं खुरपूस खुरपूस तुमचं? सीमा म्हणते, नाही असंच. बरं एक अभि तुला कंपनीत घेऊन जाण्यासाठी आला आहे, तुझा इंटरव्ह्यू आज आहे. स्नेहा म्हणते, काय? पण मी तर काहीच तयारी केलेली नाहीये. अभि म्हणतो, अगं काळजी नको करूस, ते अचानक आज ठरलं इंटरव्ह्यू द्यायचं, ते प्रोजेक्ट लवकरात लवकर करायचे आहे म्हणून तुला थोडा त्रास. स्नेहा म्हणते, त्रास तेही मला? नो वे, मी तर खूप एक्सायटेड आहे, आलेच मी 5 मिनिटात. अभि म्हणतो, ठीक आहे, मी गाडीजवळ थांबतो, ये लवकर. थोड्याच वेळात ते कंपनीत पोहोचतात. तर स्नेहाला असं वाटतं की ती आधी येऊन गेली आहे कंपनीत व तिथे थांबते. अभि म्हणतो, काय झालं? स्नेहा म्हणते, मी आधी आले का इथे? अभिला समजत नाही काय बोलू. तेवढ्यात निशा तिथे येते. निशा स्नेहाला स्माईल देते व अभिशी बोलायला लागते. निशा म्हणते, सर दुपारी 1 वाजता आपली राणे सरांसोबत मीटिंग आहे, त्यानंतर आपले प्रोजेक्ट ठरेल. अभि म्हणतो, ते ठीक आहे, स्नेहाला तिची कॅबिन दाखव व तिला प्रोजेक्टबद्दल सांग. निशा म्हणते, ओके सर चालेल. म्हणून स्नेहा सोबत जाते व परत मागे वळून बघते व सांगते की सर राणेची फाईल तुमच्या टेबलच्या डावीकडच्या ड्रॉवरवर आहे. अभि म्हणतो, ओके thank you. निशा म्हणून निघून जाते. स्नेहाला असं निशाचं अभिसोबत असणं आवडत नाही, पण ती काहीच बोलत नाही. निशा तिला तिची कॅबिन दाखवते व राणेच्या प्रोजेक्टबद्दल सांगते, पण स्नेहाला त्यात काही डाऊट येतात तरी ती फाईल वाचते व अभिकडे जाते. स्नेहा म्हणते, may I come in sir? Abhi म्हणते, अरे ये ना स्नेहा. स्नेहामध्ये येते व चेअरवर बसते. अभि म्हणतो, बोल काय म्हणते? स्नेहा म्हणते, तुम्हाला कसं कळालं की मला काही बोलायचंय? अभि म्हणतो, तुझ्या स्वतःपेक्षा जास्त ओळखतो तुला. स्नेहा म्हणते, काय बोलतात? अभि म्हणतो, नाही काही नाही, बोल तू. स्नेहा म्हणते, सर राणेंच्या प्रोजेक्टची फाईल वाचली मी, पण जर आपण स्वतः जाऊन रॉ मटेरियल बघितले तर? कारण जर आपल्याला मार्केटिंग करायची असेल तर कस्टमरचा विचारसुद्धा केला पाहिजे ना, की त्यांना त्या प्रोजेक्टची गरज आहे की नाही, ते त्यांना अवेलेबल प्राईसमध्ये मिळते की नाही, त्याची क्वालिटी किती चांगली आहे, शिवाय त्यांचं प्राईस लेवल कमी केले पाहिजे जेणेकरून ते प्रत्येक घरापर्यंत पोहोचेल, त्याची अजून जास्त मार्केटिंग होईल. अभि म्हणतो, व्हेरी नाईस स्नेहा, मी आज मीटिंगमध्ये बोलेल त्यांच्याशी. तेवढ्यात निशा अभिसाठी कॉफी घेऊन येते व अभिला देऊन त्याच्या मागे उभी राहते. अभि तिला राणीच्या फाईलमध्ये चेंजेस करायला लावतो व तिच्याशी बोलण्यात गुंतून जातो. हे बघून स्नेहा रागातच पाय आपटत निघून घरी जाते. अभि गालातल्या गालात हसतो व म्हणतो की वेडी. तिकडे स्नेहा घरी पोहोचते व रागातच पाय ताणत रूममध्ये निघून जाते. सीमा ही तिला बघते व मनातच माहीत नाही अभि किती त्रास देणार बिचारीला. स्नेहा बेडवर बसते व बोलते की इतकं काय बोलण्यात बिझी व्हायचं की आजूबाजूचे भानच नाही ठेवणे. शिवाय ती कोण आहे जी त्याच्या इतक्या मागे पुढे करत होती? काय समजते ती स्वतःला? व रागातच बेडवर पडून झोपून जाते. थोड्या वेळाने तिला जाग येते व ती लगेच मोबाईल बघते, पण अभिचा एकही मेसेज नसतो व फोनही नसतो. स्नेहा अजून चिडते व तिची डायरी घेते, लिहायला लागते. का कुणास ठाऊक तुझे इग्नोर करणे नाही आवडले. मला कळत नाही का गुंतत चालले तुझ्यात. तुझ्यावर माझा हक्क आहे असे सारखे मनाला वाटते. नाही बघू शकत तुला मी दुसऱ्यांसोबत. पण आजही या प्रश्नांची उत्तर सापडत नाहीये. कोणत्या हक्काने म्हणू तू फक्त माझाच आहेस ड्रीम गर्ल. स्नेहा डायरी बंद करते व बेडवरून उठणारच असते की तिला दारावर उभा असलेला अभि दिसतो. गालातल्या गालात हसणारा. स्नेहा तिची डायरी बंद करते व बेडवरून उठणारच असते की तिचं लक्ष दाराकडे जातं व दारात अभि उभा असतो. स्नेहा त्याला बघताच परत रागातच बेडवरून उठून बाहेर जाणार असते की अभि तिचा हात पकडून तिला थांबवतो. अभि म्हणतो, स्नेहा 2 मिनिटं फक्त ऐकून तर घे माझं. स्नेहा मध्ये जाते व बेडवर बसते. अभि म्हणतो, तू अशी का निघून आलीस मला न सांगता? स्नेहा म्हणते, तुमच्या समोरचं तर आले, तर कदाचित तुम्ही बिझी असाल PA सोबत म्हणून लक्ष नसेल ना तुमचं. अभि तिच्या बेडजवळ खाली जात बसतो व स्नेहाच्या हातावर हात ठेवून सांगतो की निशा फक्त माझी PA आहे व मी तिला आधीपासून ओळखतो म्हणून फ्रेंडली आहोत, बाकी आमच्यात काही नाही. स्नेहा अभिकडे बघते. स्नेहा म्हणते, ठीक आहे, पण मला का सांगत आहात का? मला काही प्रॉब्लेम नाही तुमच्या आणि निशाच्या रिलेशनबद्दल. अभि म्हणतो, मला सांगावंसं वाटलं म्हणून सांगितले. बाय the way, मी राणे सरांशी बोललो प्रोजेक्टबद्दल, तर त्यांनी उद्याच सांगितले की रॉ मटेरियल बघून घ्या, तर जायचे ना? स्नेहा म्हणते, हो चालेल जाऊया. अभि म्हणतो, अरे हो एक राहिलंच. स्नेहा म्हणते, काय? अभि चॉकलेट काढून स्नेहाकडे देतो. स्नेहा ही चॉकलेट बघून खुश होते व लगेच घेते. म्हणतो, चल बाय, उद्या भेटू. स्नेहा म्हणते, चालेल. अभि घरी निघून जातो, पण स्नेहाचं प्रेम त्याचं मन शांत ठेवत नाही.
म्हणून तो पोलिसांना फोन करून राहुलबद्दल विचारतो. तर पोलीस त्याला सांगतात की त्याला अजूनही जमानत नाही दिलेली आहे, त्याची कस्टडी आमच्याकडे आहे, तुम्ही नका काळजी करू. अभि त्यांना सांगतो की तेच तुमच्यासाठी चांगलं आहे व फोन कट करून देतो. दुसऱ्या दिवशी सकाळीच ते त्यांच्या गोडाऊनवर जाण्यासाठी निघतात. जाताना कोणीच काही बोलत नाही, पण स्नेहा मात्र नाराज असते, कारण अभिसोबत निशाही आलेली असते व ती अभिच्या बाजूला बसलेली असते. मग स्नेहाला मात्र मागे बसावे लागते. ते एक तासात गोडाऊनवर पोहोचतात. मग स्नेहा एकटीच पुढे जाते व त्यांना रॉ मटेरियलबद्दल विचारते व त्यांना बेस्ट क्वालिटी वापरायला सांगते, जे ते रिझनेबल प्राईजमध्ये त्यांना मिळेल असं. स्नेहा त्या वर्कर्सना सगळं व्यवस्थित समजावून सांगते व स्वतः चेक करते. त्यातच 3 तास जातात. मग त्यांचा परतीचा प्रवास सुरू होतो. मग स्नेहा अभिसोबत बसणार असते की निशा लगेच पुढे येऊन बसून जाते. मग स्नेहाला परत मागे बसावे लागते. स्नेहा कारची काच खाली करते व डोके त्यावर ठेवून बाहेरचा नजारा बघत विचार करते की का मला अभि सरांसोबत बसायचे आहे, का मला निशा आणि त्यांना सोबत नाही बघितले जात का? अभि सर बोलले की त्यांच्यात काहीच नाही, मग का मला त्रास होतो? नाही स्नेहा, आता जास्त विचार नाही करायचं, फक्त प्रोजेक्टवरच विचार करायचा, असे मनात ठरवून स्नेहा अभिचा विचार काढून देते. अभि तिची गंमत आरशातून पाहत असतो, पण काहीच बोलत नाही. त्यानंतर आठवडा प्रोजेक्ट पूर्ण करण्यातच निघून जातो. त्यात स्नेहाने खूप मेहनत घेतलेली असते. दिवस रात्र एक करून तिचं प्रोजेक्ट पूर्ण होते. शिवाय तिच्या कष्टाचं चीजही होतं. जेव्हा राणेंना त्या प्रोजेक्टचा फायदा होतो, शिवाय बेस्ट प्रोजेक्ट ऑफ the इयरचं अवॉर्डसुद्धा त्यांनाच मिळते. त्यामुळे अभिच्या कंपनीचेही खूप नाव होते. मग राणे व अभि मिळून प्रोजेक्टची सक्सेस पार्टी ठेवायची असे ठरवतात. त्यात सगळे एम्प्लॉईज असतात. पण स्नेहा अभिला व राणे सरांना सांगते की आपण आपल्या गोडाऊनच्या वर्कर्सनाही पण बोलावूया. शेवटी ही जीत आज त्यांच्याही मेहनतीमुळे झालंय ना. मग काय, राणे व अभि लगेच तयार होतात. त्यांना तर ही आयडिया खूप आवडते. तर अभि मनातच, नको ग इतकं करत जाऊस, अजूनच तुझ्यावर प्रेम करायला लागलो. मग ठरलं, सगळेजण पार्टीची जोरदार तयारी करतात व पार्टीचा वेटही करतात. तर तिकडे ते वर्करही खुश होतात. शेवटी पार्टीचा दिवस उजाडतो व स्नेहाला वाटते की अभि तिला पिकअप करायला येईल, पण त्याला सगळ्या अरेंजमेंट बघायच्या असतात, तर तो लवकर निघून जातो. मग स्नेहाही आपली स्कूटी घेऊन जाते. तिला ट्रॉफिकमुळे पोचायला थोडा उशीर होतो. तर तिकडे निशा एकही मिनिट अभिला एकटं सोडत नाही, सारखं त्याच्या मागे पुढे करते. ब्लॅक कलरचा वन पीस घातलेला असतो तिने, त्यात मॅचिंग कानातले, हाय हिल्स, त्यात कर्ली करून मोकळे सोडलेले केस, रेड लिपस्टिक, लाईट मेकअप, एकूण निशा ही छानच दिसत होती. सगळेच तिची तारीफ करत होते, शिवाय अभि सोडून. तो फक्त स्नेहाचा वेट करत होता. तेवढ्यात स्नेहा येते व अभि तिला बघतच राहतो. व्हाईट शिफॉनची साडी, त्याला गोल्डन कलरची बॉर्डर, मॅचिंग व्हाईट कलरचे बांगड्या, कानात झुमके, पायात हील्स, ओठांना लिपस्टिक, हलका मेकअप, एकूण अभिची ड्रीम गर्ल होती ती. ती मध्ये येते व लगेच राणे तिचं welcome करतात. तीही त्यांना thanks म्हणते. एकूण सगळेजण पार्टी एन्जॉय करत असतात. स्नेहा थोड्या वेळाने स्टेजवर जाते व एक अनाउन्समेंट करते की आजचे चीफ गेस्ट आलेले आहेत, तर त्यांचं स्वागत करण्यासाठी मी राणे सरांना व अभि सरांना विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावे. राणे व अभि स्टेजवर येतात, पण त्यांना काहीच कळत नाही की काय चाललंय, कारण हे सगळं पार्टीचा प्लॅन नव्हता. अभि स्नेहाकडे बघतो तर स्नेहा त्याला डोळ्यांनी शांत राहायला सांगते. स्नेहा म्हणते, तर आज आपण सगळे इथे जमलेलो आहोत कारण की आपल्या प्रोजेक्टला प्रोजेक्ट ऑफ the इयरचा अवॉर्ड भेटलाय. तर मी अभि सरांना व राणे सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या गोडाऊनमधील वर्कर्सना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावे. जर त्यांनी वेळेवर मदत केली नसती तर आपला प्रोजेक्ट बेस्ट झालाच नसता. त्याच्यामुळेच आपण आज ही पार्टी एन्जॉय करतोय. सगळे एकदम टाळ्या वाजवतात. राणे म्हणते, very nice Sneha, I am proud of you dear. आमच्या डोक्यात तर हा विचार आलाच नाही. खरंच तू खूप बेस्ट एम्प्लॉई आहे. स्नेहा म्हणते, thank you sir. सगळ्या वर्करचं स्वागत केले जाते व नंतर स्नेहा कपल डान्सची अनाउन्समेंट करून खाली उतरते. स्नेहा कपल डान्सची अनाउन्समेंट करते व स्टेजवरून खाली उतरते. सगळेजण मग कपल डान्ससाठी स्टेजवर येतात. स्नेहा ही अभिकडे जाते की तेवढ्यात निशा अभिला घेऊन स्टेजवर जाते. स्नेहाला खूप राग येतो व ती स्वतःला कंट्रोल करते. तेवढ्यात दीपक येतो व स्नेहाला डान्ससाठी विचारतो. स्नेहा ही त्याच्यासोबत डान्स करण्यासाठी रेडी होते व स्टेजवर जाते. दीपक हा 28 वर्षाचा, राणेंच्या कंपनीत मॅनेजर पोस्टवर व राणे सरांचा मुलगा. त्याचा स्वभाव एकदम खेडकर, मस्ती मजा करणं त्याला खूप आवडायचे. कोणत्याही सिच्युएशनमध्ये तो कधीही हार मानत नसे. जसे त्याला पाहिजे तसेच तो करत असे. नेहमी सगळ्यांना मदतीसाठी त्याचा हात पुढे असे. त्याच्या ह्या स्वभावामुळे सगळेच त्यांचे मित्र मैत्रिणी या कॅटेगरीत येत असते. त्याला एका प्रोजेक्टसाठी दुबईला जावे लागले होते व तो कालच प्रोजेक्ट कंप्लीट करून आलेला. त्यामुळे पार्टीत हजर साहेब. राणे सरांनी स्नेहाबद्दल खूप काही सांगितलं होतं त्याला, म्हणून त्याला स्नेहाशी मैत्री करण्यात घाई झालेली व म्हणूनच त्याने तिला डान्स करण्यासाठी विचारले होते. स्नेहा व दीपक स्टेजवर येतात. स्नेहा अभिकडे बघते तर अभिही तिला बघत असतो. दीपक म्हणतो, हाय, तू स्नेहा ना? स्नेहा म्हणते, हो. आपण दोघेही डान्स करत बोलत असतात. दीपक म्हणतो, दीपक नाम है मेरा, नाम तो सुना ही होगा ना? स्नेहा हसत म्हणते, अरे वा, फिल्मी आहात? दीपक म्हणतो, थोडी बहुत कर लेता हूँ ॲक्टिंग म्हणत स्नेहाला गोल फिरवतो. स्नेहा म्हणते, बरं पण मी आपल्याला ओळखत नाही. दीपक म्हणतो, मी राणे कंपनीचा मॅनेजर, एका प्रोजेक्टसाठी बाहेर गेलो होतो, कालच आलो. स्नेहा परत अभिकडे बघते. अभिही तिला बघत असतो. स्नेहा म्हणते, ओ सॉरी हा, मी ओळखलं नव्हतं तुम्हाला. दीपक म्हणतो, it's okay, वैसे भी बड़े बड़े शहरों में ऐसी छोटी छोटी बातें तो होती रहती है ना सेनेरिटा. स्नेहा हसतच म्हणते, खरंच खूप छान बोललात तुम्ही, तुमचा ना स्वभाव माझ्यासारखाच आहे. दीपक म्हणतो, चला तर आपली चांगली जमेल, फ्रेंड्स म्हणून हात पुढे करतो. मग स्नेहा ही फ्रेंड्स म्हणून हात मिळवते. मग डान्स करता करता पार्टनर बदलतात. स्नेहा व अभि आता एकमेकांसमोर येतात. स्नेहा तिथून जातच असते की अभि तिचा हात पकडून जवळ ओढतो. स्नेहा त्याच्याकडे रागाने बघत असते. अभि एक हात स्नेहाच्या कमरेवर ठेवून तिला अजूनच जवळ ओढतो. मग स्नेहाचा एक हात हातात घेऊन डान्स करायला सुरुवात करतो. स्नेहा तर कधीच त्याच्या डोळ्यात हरवली होती. अभि म्हणतो, राग आला का? स्नेहा म्हणते, नाही, मी का रागवणार, माझा काय हक्क तुमच्यावर रागवायचा. अभि म्हणतो, मला वाटलं मी निशाबरोबर डान्स करत होतो म्हणून रागवले की काय. स्नेहा म्हणते, नाही तसं काही नाहीये. अभि म्हणतो, बरं बाय the way Deepak काय म्हणत होता? स्नेहा म्हणते, तुम्ही ओळखता त्याला? अभि म्हणतो, हो, राणे सरांचा मुलगा आहे, त्याचा स्वभावही मस्त आहे. स्नेहा म्हणते, खरंच खूप छान आहे, पहिल्याच भेटीत आपलंसं केलं. अभि म्हणतो, हम्म म्हणून स्नेहाकडे बघत असतो. मग काय, स्नेहाही त्याच्या गहिऱ्या डोळ्यात हरवून जाते. डान्स संपून जातो, म्युझिकही बंद होते, तरी ते एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले असतात व तसेच नाचत असतात. अभि व स्नेहा एकमेकांच्या स्टेप मॅच करत डान्स करत असतात व अचानक सगळे टाळ्या वाजवतात. तेव्हा कुठे दोघेही भानावर येत वेगळे होतात. स्नेहा स्टेजवरून खाली येते व तिथून बाहेर जाते व तिथेच एका झोपाळ्यात बसते. तेवढ्यात तिला स्नेहा असा आवाज येतो. स्नेहा मागे बघते तर निशा असते. निशा म्हणते, जरा बोलायचं होतं तुझ्याशी. स्नेहा म्हणते, अगं बोल ना, काय त्यात विचारायचे. निशा म्हणते, बघ स्नेहा, मला गोल गोल फिरवून बोलता येत नाही म्हणून सरळ सांगते. अभि आणि मी एकमेकांवर खूप प्रेम करतो, ते पण आतापासून नाही, कॉलेजला होतो तेव्हापासून. तर लांब राहा तू अभिशी. स्नेहा म्हणते, पण अभि सर तर बोलले की तुम्ही फक्त फ्रेंड आहात. निशा म्हणते, माहीत होतं मला तो असेच बोलेल, कारण आमचं भांडण झालंय, त्यात चूक माझीच होती, मी सॉरी बोलले त्याला, पण त्याचा राग माहिती आहे ना, लवकर जातच नाही, पण मी लवकरच म्हणवेन त्याला, पण तुला विनंती करते की आमच्यामध्ये नको येऊस. म्हणून मागे वळते व मनातच म्हणते की सॉरी स्नेहा, पण माझं खरंच खूप प्रेम आहे अभिवर, म्हणूनच तर मीही लागले ना त्याच्याकडे कामाला, जेणेकरून मी जास्तीत जास्त त्याच्याजवळ राहील आणि मला अभि पाहिजे, मग त्यासाठी मी काहीही करेन व मध्ये निघून जाते. स्नेहाला तर कळतच नाही काय चाललंय, तरी ती विचार करते की जर खरंच अभिसरांचं निशावरती प्रेम असेल तर मी लांबच राहायला बरे, नाही तर माझ्यामुळे त्यांच्यात प्रॉब्लेम येतील व ती लगेच निघून जाते. इकडे पार्टीही संपते व सगळे घरी निघून जातात. तर अभि स्नेहाला शोधत असतो, पण ती कुठेच दिसत नाही. मग तो तिला कॉल करतो. स्नेहा म्हणते हॅलो. अभि म्हणतो कुठे आहेस तू, कधीच तुला शोधतोय. स्नेहा म्हणते सर मी घरी आले, माझं डोकं खूप दुखत होते म्हणून. अभि म्हणतो बरं मला सांगून तर जायचं ना. स्नेहा काही बोलणार तेवढ्यातच तिला फोनवरती निशाचा आवाज येतो व ती फोन कट करते व नकळत तिच्या डोळ्यातून पाणी गळायला लागते. ती डोळ्यांवरचे पाणी पुसते व तिची डायरी घेते व परत लिहायला लागते. कसे कुणास ठाऊक गुंतत गेल्या तुझ्यात, स्वप्न की सत्य समजत नव्हते, ड्रीम गर्ल. तशीच मग ती झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळीच स्नेहा कंपनीत येते, आपल्या कामाला लागते. अभिही थोड्या वेळात येतो, पण स्नेहा त्याच्याकडे बघतच नाही. मग अभि तिला म्हणतो की स्नेहा माझ्या कॅबिनमध्ये ये, काम आहे. अभि कॅबिनमध्ये जातो व बघतो तर निशा कॅबिनमध्येच असते व त्याचं लक्ष टेबलजवळ ठेवलेल्या फुलदाणीत जातं. त्यात नवीन फुले आणून लावलेली असतात, ते पण त्याच्या आवडीची. त्याला खूप फ्रेश वाटते व तो मनातच म्हणतो की स्नेहाने आणलेली असतील व तो खुर्चीवर जाऊन बसतो. तेवढ्यात स्नेहा येते. स्नेहा म्हणते may I come in sir? Abhi म्हणतो ये ना स्नेहा. स्नेहामध्ये येते व अभिला निशाला काम सांगून तिला बाहेर जायला सांगतो. निशालाही नाईलाजाने जावे लागते, पण जाता जाता ती स्नेहाकडे एक नजर टाकते व निघून जाते. अभि म्हणतो काय झालं स्नेहा तुला? स्नेहा म्हणते काही नाही सर. अभि म्हणतो खरंच काहीच झालेलं नाही का? काल पार्टीमधून लवकर निघून आलीस, रात्रीही नाही नीट बोललीस व आज तू एकटीच कंपनीत आली. आपलं ठरलं होतं ना की तुला रोज पिकअप मी करत जाईल म्हणून, शिवाय घरीही सोडत जाईल. स्नेहा म्हणते हो झालं होतं, पण काळानुसार बदलाव तर करावे लागेल ना. शिवाय तुम्ही बॉस आहात माझे, किती दिवस तुमच्यावर अशी डिपेंड राहणार? अभि म्हणतो पण आपण फ्रेंड्स तर आहोत ना मग. स्नेहा म्हणते सर जर आपलं काम झालं असेल तर मी जाऊ का? अभि म्हणतो हे माझ्या प्रश्नांचं उत्तर नाहीये, रागातच. स्नेहा म्हणते हो आहोत फ्रेंड्स, पण ही कंपनी आहे तर कंपनीत आपण फक्त बॉस व एम्प्लॉई आहोत. स्नेहाला एकदम चक्करसारखे होत होते. तिला असं वाटत होतं की कधी कॅबिनच्या बाहेर जाते व शांत बसते, पण अभि कुठे शांत बसणारा होता. तेवढ्यात स्नेहाच्या मोबाईलवर मेसेज येतो. ती ते बघणारच की अभि मोबाईल घेतो व बघतो तर दीपकचा मेसेज आलेला असतो. Hi Sneha, I am Deepak. Today's I am going to coffee and you also come in 6 PM. I am waiting for you Deepak. अभिला message वाचून खूप राग येतो. तो काही बोलण्यासाठी स्नेहाकडे बघतो तर स्नेहा त्याच्या टेबलवर डोकं ठेवून पडलेली असते. अभि खूप घाबरतो व तो तिला उठवायला जातो तर स्नेहा काहीच रिस्पॉन्स देत नाही. अभि अजूनच पॅनिक होतो.
व तो लगेच स्नेहाला उचलून डॉक्टरांकडे घेऊन जातो. डॉक्टर स्नेहाचं चेकअप करतात व अभिला बोलवतात. अभि म्हणतो, काय झाले सर, स्नेहा बरी आहे ना? डॉक्टर म्हणते, हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगितले आहे की त्यांना कसले स्ट्रेस देऊ नका. त्यांना कसलं तरी स्ट्रेस आलंय म्हणून त्यांना चक्कर आलेत व त्यांनी कालपासून काही खाल्लं नाही वाटतं. अशक्तपणाही खूप आहे. तिला इंजेक्शन दिलंय, थोड्या वेळात येईल शुद्धीवर. तिला काही खायला द्या आधी आणि काळजीही घ्या. अभि म्हणतो, हो नक्की डॉक्टर. म्हणून अभि स्नेहाला ठेवलेल्या रूममध्ये जातो. पण मनात अनेक विचार येत असतात. तर काय झालं असेल स्नेहाला?